नमस्ते, आज आपण एकादशीबद्दल माहिती जाणून घेऊयात. एकादशी हा हिंदू पंचांगाप्रमाणे प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या पंधरवड्यातील पक्षातील 11वा दिवस आहे. हिंदू पंचांगानुसार महिन्यात 2 एकादशा येतात, एक शुक्ल पक्षात आणि दुसरी कृष्ण पक्षात. वर्षातून साधारणपणे 24 एकादशा येतात, परंतु ज्या वर्षी अधिक मास येतो त्या वर्षी 26 एकादशा असतात. एकादशीचे महत्त्व. धार्मिक महत्त्व. एकादशीला भगवान विष्णूंची अत्यंत प्रिय तिथी मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि व्रत केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. याला हरिदिनी असेही म्हणतात. आध्यात्मिक व शारीरिक शुद्धी. एकादशी व्रत हे केवळ धार्मिकच नव्हे तर आध्यात्मिक आणि शारीरिक शुद्धीसाठीही महत्त्वाचे मानले जाते. उपवासामुळे शरीराची शुद्धी होते आणि मनाला एकाग्रता प्राप्त होते. इंद्रिय निग्रह. एकादशीचे व्रत हे इंद्रिय निग्रहाची सवय लावण्यासाठी केले जाते. या दिवशी अत्यंत असत्य बोलणे, मांसाहार करणे, पेयपान करणे इत्यादी गोष्टी टाळाव्यात असे सांगितले जाते. पापांपासून मुक्ती. एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. मोक्षप्राप्ती. काही एकादशा मोक्षप्राप्तीसाठी विशेष मानल्या जातात, असे की मोक्षदा एकादशी. वैकुंठ प्राप्ती. जो मनुष्य एकादशीचे व्रत पाळतो त्याला सर्व सांसारिक सुखाचा उपभोग मिळतो आणि शेवटी तो भगवान विष्णूंच्या वैकुंठ लोकात जातो असे मानले जाते. एकादशी व्रत कसे करावे? एकादशीचे व्रत करण्याचे काही सामान्य नियम आहेत. उपवास. एकादशीच्या दिवशी उपवास केला जातो. यात धान्य, कडधान्य आणि काही भाज्यांचे सेवन वर्ज्य केले जाते. काही जण पूर्ण निर्जला पाण्याविना उपवास करतात, तर काही जण फळे, नट आणि दुग्धजन्य पदार्थांचे सेवन करतात. पारण, उपवास सोडणे. एकादशीचा उपवास द्विदशीला एकादशीनंतरच्या दिवशी सोडला जातो. द्विदशीच्या सूर्योदयानंतर द्वादशीचा चौथा भाग तिथिवासरस हरिवासरस येत असेल तर त्या काळात उपवास सोडू नये असे शास्त्र सांगते. हा तिथी वासराचा काळ संपल्यानंतरच उपवास सोडावा. पूजा आणि ध्यान. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. नामजप, स्तोत्र पाठन आणि ध्यान करावे. अनेक भक्त मंदिरात जाऊन विशेष कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात. धर्मादाय. एकादशीला दानधर्म करणे आणि गरजू लोकांना मदत करणे शुभ मानले जाते.
धर्मग्रंथ वाचन. धार्मिक ग्रंथ, विशेषतः एकादशीचे महत्त्व सांगणारे ग्रंथ वाचणे ही एक सामान्य प्रथा आहे. जागरण. काही भक्त एकादशीच्या रात्री जागरण करून हरिकीर्तन करतात. एकादशीचे प्रकार. वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक एकादशीचे स्वतःचे असे महत्त्व आहे आणि ती वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. काही प्रमुख एकादशा पाहूयात. निर्जला एकादशी. साधारणपणे जून महिन्यात येणारी ही एकादशी सर्वात कठोर मानली जाते, कारण या दिवशी पाण्याशिवाय उपवास केला जातो. आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी ही एकादशी महत्त्वाची आहे. या दिवसापासून भगवान विष्णू योगनिद्रेत जातात असे मानले जाते आणि चातुर्मासाला सुरुवात होते. कार्तिकी एकादशी, प्रबोधिनी एकादशी. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी ही एकादशी भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात असे मानले जाते. या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होते. वैकुंठ एकादशी. डिसेंबर जानेवारीमध्ये साजरी केली जाणारी ही एकादशी वैकुंठाचे दरवाजे उघडते असे मानले जाते. मोक्षदा एकादशी. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येणारी ही एकादशी मोक्षप्राप्तीशी संबंधित आहे. पुत्रदा एकादशी. संतान प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. वर्षातून दोन पुत्रदा एकादशा येतात, एक पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात. एकादशी 2025मध्ये उदाहरणार्थ खालील एक एकादशा. पौष पुत्रदा एकादशी 10 जानेवारी 2025 शुक्रवारी. योगिनी एकादशी 21 जून 2025 शनिवारी. आजा एकादशी 19 ऑगस्ट 2025 मंगळवार. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी येते, त्यामुळे वर्षात एकूण 24 एकादशा असतात. अधिक मास असल्यास 26. एकादशीच्या तिथीची नेमकी वेळ पाहूनच व्रत करावे, कारण काही वेळा 2 दिवसांवर एकादशी तिथी येत असते आणि उदय तिथीनुसार व्रताचा दिवस निश्चित केला जातो. त्यामुळे पंचांग पाहून एकादशीचा दिवस निश्चित करणे आवश्यक आहे. एकादशी हे व्रत केवळ एका दिवसाचा उपवास नसून ते आत्मस्थित भक्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे प्रतीक आहे. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.